उरण-करंजा रस्त्यावरील निकृष्ट काँक्रीट कामाची Republican Party of India Athawale गट उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांनी यासंदर्भात तक्रार केली होती. गेल्या महिन्यात अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी मुसळधार पावसात ही काम सुरू असल्याने रस्त्याचे काँक्रीट रस्त्यावर आले होते. त्यामुळे दुचाकी काँक्रीटमध्ये अडकले होते. तसेच पावसात काँक्रीट रस्त्याचे काम केल्याने रस्त्याची गुणवत्ता कमी होते. तरीसुद्धा काम केल्याने संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत तक्रारीची दखल घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे कारवाईचे निर्देश दिले आहेत. याबाबत पीडब्ल्यूडी अधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा आरपीआय उरण अध्यक्ष संजय गायकवाड यांनी दिले आहे. उरण न्हावाशेवा आणि उलवे हद्दीत गुटखा विक्रेत्यांवर गुटखा सप्लाय करणाऱ्या माफियांची चांगलीच दहशत आहे. सदर गुटखा कारवाई उरण पोलिसांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दत्तू भिवा ठाकूर पार्किंग धुतुम येथे श्री समर्थ पान शॉप येथे तसेच न्हावाशेवा पोलिसांनी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी उरण पनवेल रोडलगत बेलपाडा येथे ए वन हॉटेलजवळील पानटपरीवर तसेच उलवे पोलिसांनी अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी उलवे सेक्टर नऊ डीमार्टच्या बाजूला पानटपरीवर कारवाई केली आहे. या तिन्ही कारवाईमधील टपरी चालकाने गुटखा पुरवठा करणारा सप्लायरचं नाव सांगितले नाही. त्यामुळे होलसेल गुटखा सप्लायरवर कारवाई होत नाही. मुळात उरण उलवे न्हावाशेवा पोलीस हद्दीत सर्रास टपरी व हॉटेलवर महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा विक्री चालू आहे. काही ठराविक गुटखा विक्रेत्यांवर कारवाई होत आहे व काही अधिकाऱ्यांसोबत साटेलोटे झालेले टपरी चालक खुलेआम गुटखा विक्री करीत आहेत. ठराविक गुटखा चालकावर कारवाई होत असताना सुद्धा मूळ गुटखा सप्लायरचा नाव येणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्याचे काम होत आहे. उरणमध्ये गुटखा मोठ्या कंटेनर टेम्पो मधून येतो आणि उरणमध्ये ठिकठिकाणी सप्लाय केला जातो. याबाबत नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी मानवी आरोग्यास धोका असलेल्या व कॅन्सर सारख्या गंभीर आजारांचे कारण असलेला गुटखा उरण तालुक्यात विक्री होण्यापासून कारवाई करावी. तसेच गुटखा तस्करीपासून विक्रीपर्यंत सरसकट गुटखाचा धंदा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. तसेच आतापर्यंत ज्या ज्या टपरी हॉटेल चालकांवर गुटखा विक्री केल्याबाबत कारवाई केले आहे त्यांना कोणी गुटखा सप्लायर केला याचा सखोल तपास करून कारवाईचे आदेश द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.
उरणमधील वीर सावरकर मैदान लाल मैदान म्हणून ओळखले जाणारे सध्या दयनीय अवस्थेत आहे. उरणमधील खेळाडू आणि नागरिकांची नगरपरिषदेकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेले चार ते पाच वर्ष तक्रार करूनही लाल मैदानात कचरा टाकला जातो. वाहनांची पार्किंग आणि दारुड्यांची मैफिल बसत आहे. त्यामुळे मैदानात कचऱ्यासह काचेचे तुकडे सुद्धा झाले आहे. त्यामुळे मैदानात खेळताना खेळाडूंना इजा होत आहे. याबाबत उरण फुटबॉल अकॅडमीने सातत्याने नगरपरिषदेला पत्र दिले, परंतु कठोर कारवाई झाली नाही. मैदानात सीसीटीव्ही कॅमेरे, विद्युत पोल, पार्किंग रोखण्यासाठी गेट व सातत्याने मैदानाची साफसफाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. अन्यथा सर्व खेळाडू उरण नगरपरिषदेत मोर्चा काढून आंदोलन करणार असल्याचे म्हणाले आहे. उरण नागावमधील रहिवासी नेव्हल चिल्ड्रन स्कूलचा विद्यार्थी मोहित संदीप म्हात्रे याने I A I Youth and General Multi Class Championship दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकून महाराष्ट्राचे नाव रोशन केले आहे. म्हैसूर, कर्नाटक येथे वीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या या स्पर्धेत मोहितने wind surfing techno two hundred ninety three पंधरा वर्षाखालील गटात अव्वल स्थान पटकावले. याचिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत मोहितने मिळालेल्या या ऐतिहासिक यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनने केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील सफाई कामगारांच्या शोषणाबाबत निवेदन दिले. युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर यांनी सांगितले की, महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीमधील सफाई कामगारांचे पद रद्द केल्यामुळे त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळत नाहीये. त्याऐवजी कंत्राटी पद्धतीने भरती केली जात असल्याने त्यांचे मोठे शोषण होत आहे. रामदास आठवले यांनी या विषयावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे. या घोषणेने कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, असे युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार आणि सरचिटणीस अनिल जाधव यांनी म्हटले आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष विलासभाई कांबळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सावरोली खारपाडा रोड लगत असलेल्या अतिक्रमणावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. सादर केलेल्या निवेदनानुसार सावरोली खारपाडा रोडलगत मौजे इस्माबे ExxonMobil lubricant private limited कंपनीसमोरील जागेवर अनधिकृत बांधकाम करण्यात आले आहे. या ठिकाणी हॉटेल सुरू करण्यात आले असून त्याचे बांधकाम पक्के झाले आहे. भविष्यात रोडलगत इतरही अतिक्रमणे होण्याची शक्यता असून यामुळे वाहतुकीला तसेच रस्ते रुंदीकरणामध्ये मोठी अडचण निर्माण होऊ शकते, अशी चिंता व्यक्त करीत त्वरित कारवाई करण्याची मागणी विलास कांबळे यांनी केली आहे.
Republican Party of India Sudhagad तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनवणे यांच्या मातोश्री श्रीमती संगीता गौतम सोनवणे यांचा नुकतंच आदर्श शेतकरी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. शेतीत उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना हा बहुमान मिळाला आहे. या पुरस्कारामुळे सुधागड तालुक्यातून त्यांचे विशेष कौतुक होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.